गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली शहरातील पूर्व व पश्चिम भागातील रेल्वे स्टेशन लगत असलेल्या रेल्वेच्या जागेत रेल्वे प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली पे अँड पार्किंग सुविधा गेल्या दीड दोन महिन्यांपासून बंद असल्यानं डोंबिवली पश्चिमेकडील चाकरमानी नोकरदार वर्गाला आपली वाहने पार्किंग करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागतोय. बंद असलेली पार्किंग सुविधा त्वरित सुरू करण्याची मागणी डोंबिवली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने डोंबिवली रेल्वे स्टेशन मास्टर यांना निवेदनाद्वारे केली आहे. येत्या आठवडाभरात पे अँड पार्किंग सुरू न केल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांनी रेल्वे प्रशासनाला दिलाय. या गंभीर प्रश्नांबाबत जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, विभाग प्रमुख श्याम चौगुले, राजेंद्र सावंत, प्रकाश कदम, मंदार निकम, शेखर चव्हाण, प्रिया दांडगे, सायली जगताप व इतर शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
तर मागच्या वेळेस जो रेल्वेचा टेंडर आपण एका व्यक्तीला महापा रेल्वेने दिला होता, त्याचे बरेचसे प्रकार रेल्वेच्या निदर्शनास आल्यानंतर त्याला काढण्यात आलं आहे. कालांतराने एक दोन महिना ही पार्किंग बंदच राहिलेली, परंतु नागरिकांना नाहक त्रास होत होता. त्या निमित्ताने आपण रेल्वे प्रशासनाला, पोलीस स्टेशनला, आपण स्थानिक पोलीस स्टेशनला सगळ्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की बाबा ते कसंही करून पार्किंग चालू करा. परंतु त्यांनी आपल्याला आश्वासन दिले होते की टेंडर केल्यानंतर ते काही टेंडर रिजेक्ट झालेत, त्यानंतर आता प्रोसेसमध्ये आहेत. मग त्यांनी ते प्रोसेसमध्ये सांगितल्यानंतर दोन या तीन दिवसात ते चालू करणार असे बोललेले आहेत. त्यामुळे त्यांना आपण इथं स्टेशन मास्तरला पत्रव्यवहार करून त्यांना निवेदन दिलं आहे आजच्या घडीला आणि ते दोन दिवसात मार्ग लाव मार्गी लावणार आहेत असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिले, लिखित ले दिलेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.